श्रीराम समर्थ श्रीराम. श्रीमद दासबोध पारायण दशक एकोणीसावा शिकवण नाम समास पहिला लेखन क्रिया निरूपण. श्रीराम. ब्राह्मणे बाळबोध अक्षर घडसोनी करावे सुंदर, जे देखताची चतुर समाधान पावती श्रीराम. ब्राह्मणाने बाळबोध अक्षर घोटून घोटून इतकं सुंदर करावं की ते पाहिल्यावर चतुर पुरुषांना समाधान व्हावं. वाटोळे सरळे मोकळे वोतले मसीचे काळे, कुळकुळीत वळी चालिल्या ढाळे, मुक्तमाळा जैशा श्रीराम. अक्षर वाटोळे, सरळ, मोकळे, काजळाच्या शाईने लिहिलेले असावे. ते काळे कुळकुळीत असावे. ओळीत असे लिहावे की जणू काही मोत्याच्या माळाच आहेत. अक्षर मात्र तितुके नीट, नेमस्त पैसकाने नीट, आडव्या मात्रा त्याही नीट, आरकुली वेलांट्या श्रीराम. प्रत्येक अक्षर नीटनेटके लिहिलेले असावे. प्रत्येक शब्दात सारखे अंतर असावे. त्याप्रमाणेच काने, आडव्या मात्रा, रफार आणि वेलांट्याही नीट असाव्यात. पहिले अक्षर जे काढिले, ग्रंथ संपे तो पाहत गेले, एका टाकेची लिहिले ऐसे वाटे श्रीराम. ग्रंथाचा प्रारंभ करताना पहिले अक्षर जे काढलेले असेल तिथपासून ग्रंथ समाप्तीपर्यंत जर पाहत गेले तर एकाच टाकाने सर्व लिखाण केले आहे असे वाटावे. अक्षराचे काळेपण, टाकांचे ठोसरपण, तैसेची वळण वाकाण सारिखेची श्रीराम. सर्वत्र अक्षराचे काळेपण, टाकाचे ठोसरपण, अक्षराचे वळण आणि वाकण अगदी एकसारखे असावे.
बोळीस बोळी लागेना, आरकुली मात्रा भेदिना, खालीले ओळीस स्पर्शेना, अथवा लंबाक्षर श्रीराम.
ओळीला ओळ लागू नये, रफाराने मात्रा भेदली जाऊ नये, अक्षरांचा खालच्या ओळीला स्पर्श होऊ नये आणि लांबट अक्षर काढू नये.
पानशिशाने रेखाटावे, त्यावरी नेमकची लिहावे, दुरी जवळी न भावे, अंतर ओळीचे श्रीराम.
पानावर शिष्याने रेखा आखून घ्याव्यात, त्यावर मोजकेच शब्द लिहावेत, सर्व ओळीमध्ये सारखे अंतर असावे, ते कमी जास्त असू नये.
कोठे शोधासी आडेना, चुकी पाहता सापडेना, गरज केली हे घडेना, लेखकापासूनी श्रीराम.
कोठे शोध घालायचा असेल तर अडू नये, शोधूनही चूक सापडणार नाही असे बिनचूक लिहावे. कुणालाही ते वाचता यावं, वाचायलाही लेखकाची आवश्यकता लागू नये असे लिहावे.
ज्याचे वय आहे नूतन त्याने लिहावे जपोन, जनासी पडे मोहन ऐसे करावे श्रीराम.
ज्याचे वय लहान आहे त्यांनी जपून लिहावे. अक्षर पाहूनच लोकांना वाचण्याचा मोह व्हावा अशा प्रकारे लिहावे.
बहुबारीक तरुणपणी कामानये म्हातारपणी, मध्यस्थ लिहिण्याची करणी केली पाहिजे श्रीराम.
फार बारीक लिहिलेले तरुणपणी वाचता येते, पण म्हातारपणी ते उपयोगी पडत नाही. म्हणून मध्यम आकाराचे अक्षर लिहिण्याची सवय केली पाहिजे.
भोवते स्थळ सोडून द्यावे, मध्येची चमचमीत लिहावे, कागद झडताही झडावे, नलगेची अक्षर श्रीराम.
आपण लेखन करताना सभोवती मोकळी जागा सोडून मध्ये स्पष्ट आणि ठसठशीत लिहावे. काही काळाने समजा कागद झडला तरी अक्षर झडू नये.
ऐसा ग्रंथ जपोनी लिहावा, प्राणी मात्रांस उपजे हेवा, ऐसा पुरुष तो पाहावा, म्हणती लोक श्रीराम.
ग्रंथ असा जपून काळजीपूर्वक लिहावा की मनुष्य मात्रांना हेवा वाटावा. ज्यांनी हा ग्रंथ लिहिला त्या पुरुषाला पाहावे असे लोकांना वाटावे.
काया बहुत कष्ट व्हावी, उत्कट कीर्ती उरवावी, चटक लावून सोडावी, काही एक श्रीराम.
लेखनासाठी भरपूर शरीर कष्ट व्हावे आणि उत्कट कीर्ती मिळवावी. लोकांना चटक लागेल अशा प्रकारे लेखन करावे.
घट्ट कागद आणावे, जपोन नेमस्त खळावे, लिहिण्याचे सामे असावे, नाना परी श्रीराम.
घट्ट कागद आणावेत, जपून ते नीट खळावेत. त्यांच्यावर लेखन करण्यासाठी लागणारी नाना प्रकारची सामग्री जवळच असावी.
सूर्या कातर्या जागाईत, खळी घोटाळे तागाईत, नाना सुरंग मिश्रित, जाणून घ्यावे श्रीराम.
सूर्या, कात्र्या, समासफळी, खळ घोटण्यासाठी चिवट घोटा, खळ लावण्यासाठी ब्रश सारखे साधन, चाकूला आणि सुरीला धार लावण्यासाठी सुरेख रंगाचे दगड या सर्व वस्तू नीट चांगल्या पाहून घ्याव्यात.
नाना देसीचे बरू आणावे, घटी बारीक सरळे घ्यावे, नाना रंगाचे आणावे, नाना जिनसी श्रीराम.
सर्व देशातील बोरू आणावेत, त्यातील घट्ट, बारीक आणि सरळ असतील ते वापरावेत. अनेक रंगाचे आणि अनेक प्रकारचे बोरू जवळ संग्रही ठेवावेत.
नाना जिनसी टाक तोडणी, नाना प्रकारे रेखाटणी, चित्र विचित्र करणी, सिसे लोळ्या श्रीराम.
बोरूची टोके तोडण्यासाठी अनेक प्रकारच्या टाकतोडणी असाव्यात. अनेक प्रकारच्या ओळी आखण्याच्या पट्ट्या किंवा रूळ असावेत. कलाकुसर करावी आणि वजनासाठी शिश्याच्या गोळ्या ठेवाव्यात.
हिंगुळ संग्रही असावे, वाळिले आळी ते पाहून घ्यावे, सोपे भिजवून वाळवावे, संग्रह मसीचे श्रीराम.
हिंगूळ आपल्या संग्रही असावे. वाळलेला आळता पाहून जवळ ठेवावा. निरनिराळ्या शाईच्या गोळ्या वाळवून संग्रही ठेवाव्या.
तगटी इतिश्रया कराव्या, बंदरी फळ्या घोटाव्या, नाना चित्री चिताराव्या, उंच चित्रे श्रीराम.
ग्रंथ लिहून पूर्ण झाल्यावर शेवटी इतिश्री असे लिहावे. सुरत, मलबार इत्यादी बंदराहून आणलेल्या फळ्या घोटाव्यात आणि उच्च प्रतीच्या त्या फळ्यांवर उत्तम प्रकारची चित्रे काढावीत.
नाना गोप नाना बासने, मेण कापडे सिंदूर वर्णे, पेट्या कुलुपे जपणे, पुस्तका कारणे श्रीराम.
ग्रंथ बांधून ठेवण्यासाठी नाना प्रकारचे गोफ, नाना बासने, शेंद्री रंगाची मेणकापडे आणि ग्रंथ सुरक्षित ठेवण्यासाठी पेट्या, कुलपे वगैरे आणून ग्रंथ जपून ठेवण्यासाठी काळजीपूर्वक प्रयत्न करावे.
जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम जय राम जय जय राम. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे लेखन क्रिया निरूपण नाम समास पहिला समाप्त.